त्या स्मशानभूमीची जबाबदारी असणारे मुजीब खान साहेब असतील, या लोकांनी ठरविलं आणि त्या ठिकाणी रात्री बाराच्या नंतर ती माती केली. आणि त्याच वेळेस मौलाना इनामुल कब्रस्तानमध्ये मौलाना इमान त्यांना बोलून घेतलं आणि मुस्लिम विधीनुसार ती पहिली मयत आम्ही केली. त्याच्यानंतर आजपर्यंतही आम्ही ती कार्य करत आहोत. मध्यंतरी पावसाळा होता, त्या स्मशानभूमीमध्ये जवळपास दीड ते दोन फूट पाणी साचलं होतं. त्याही वेळेस पड मॅडम असतील, त्यावेळेस डी वाय एस पी साहेब सांगळे साहेब असतील, त्या लोकांनी परत बसून चर्चा केली की आता त्या ठिकाणी अंत्यविधी करणं शक्य नव्हतं, करावं काय? तर त्यावेळेसचे कलेक्टर साहेब असतील, त्यांनी पर्यायी आम्ही सर्वजण बसून असं निर्णय घेतलं की मळवटी रोडला दुसरी एक स्मशानभूमी होती, त्या ठिकाणी दोन मयत नेले. त्यावेळेस दुसरा लॉकडाऊन होता, तेथील तेथील लोक विरोध करत असताना त्यांची समजूत घालून तिथं दोन मयत आम्ही तिथं केले मळवटी रोडला. त्याच्यानंतर इथलं पाणी निसरलं आणि तेव्हापासून आजपर्यंतही आम्ही त्याच साठ फूट स्मशानभूमीमध्ये मयत जी झालेले आहेत मुस्लिम समाजाचे, त्या ठिकाणी नियमानुसार महापालिकेचे नियम असतील, महापालिकेची जे सी बी असेल, ही करत असताना परत काही समाजातून असं सांगण्यात आलं की महापालिका जे सी बी दिलेली आहे, तरी मुस्लिम समाजाच्या नियमानुसार कपडा असेल, प्लाऊड असेल, अबीर अबीर असेल किंवा गुलाब पाणी असेल, ह्या सगळ्या व्यवस्था तिथं कराव्यात. तर तेही आम्ही पुढं चालून केल्या आणि ती करत आहे. त्याही कामाला जे काही पैसे लागतील, ज्यांना कुणी दिलं ती घेतले, ज्यांना कुणी ज्याची ताकद नसेल किंवा बाहेरगावचे काही लोकं असतील किंवा अशा परिस्थितीमध्ये काही लोकं असे आहेत की बाप मेलं तर पोरगं जवळ येत नाही, मुलगा मेलं तर बाप जवळ येत नाही. तशा टायमाला आम्ही कुणाकडून एक रुपया न घेता सुद्धा आम्ही ती कार्य आजपर्यंत करत आहोत. ज्यांना कुणी कुणी त्या ठिकाणी पैसे लागतील किंवा काम करत आहोत ह्याचा विचार न करता ह्या सर्व गोष्टी काम करत आहोत. आमच्यासोबत कार काम करणारे मुस्तफा असल, अनवर असल, सादिक असल, मुजीब खान साहेब असतील, ह्यांच्यातून काही लोकांच्या घरातून विरोधसुद्धा झाला. त्या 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 लोकांच्या घरच्यांना समजवण्याचं आणि बोलण्याचं काम केलो. त्या लोकाला समजवलं की आज परिस्थिती अशी आहे, जर उद्या चालून आपल्या घरातलं जर कोणी मयत झालं तर जवळ कोण येणार करतोय. महापालिकेनं सर्वतोपरी आम्हाला मदत केली. ज्या ज्या वेळेस प्रशासकीय मदत लागल त्या त्यावेळेस मग तहसीलदार असतील, डी वाय एस पी असतील, कलेक्टर असतील, त्यांनी मदत केली आणि प्रशासनावर ताण येऊ नये ह्या उद्देशानं आम्ही हे कार्य करत आहोत. आमचा कोणताही कोणत्याही एक रुपयाचा स्वार्थ नसताना आणि राजकीय काही नसताना आम्ही हे कार्य करतोय आणि ही कार्य करत राहणार राहणार. ह्याच्या पुढेही ज्या ज्या वेळेस प्रशासनाला आम आमची गरज पडेल, मयतच नाही, ह्याच्या पलीकडंसुद्धा लिंगायत शमशानभूमी असेल किंवा अजून दोन दुसऱ्या कोणत्याही कामाला प्रशासनाला आमची गरज पडली तर आम्ही सर्वतोपरी तयार आहेत आणि आम्ही ही कार्य करत राहणार.